शिवसेना उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे आपापल्या शिवसेना पक्षाचा वर्धापन दिन साजरा करतात. यावरून नारायण राणे यांनी स्फोटक वक्तव्य केलंय. उद्धव ठाकरेंकडून महाराष्ट्राचं भवितव्य घडणार नाही असे थेट बोलून नारायण राणे यांनी शिवसेना ठाकरे गटाचा रोष ओढवून घेतलाय. माननीय बाळासाहेबांमुळे मी मोठा झालो, तेच माझे गुरु आणि सर्वस्व आहेत असे सांगत ओरिजिनल शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडे गेली आहे. तुम्हाला ज्यात इंटरेस्ट आहे त्यांची शिवसेना राहिलेली नाही, त्यांचं दुकान बंद झालंय. ते धडपडत जरी असले तरी यांनी बाळासाहेबांची विचारधारा सांभाळली नाही. शिवसेना एकनाथ शिंदेंकडे गेली आहे, यांचा कसला वर्धापन दिन? मी शिंदेंचे अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरे यांची खिल्ली उडवली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
मी मान्य करतो ना. मी माननीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांच्यामुळेच मी मोठा झालो, मला हे दिवस दिसले आणि त्यामुळे माननीय बाळासाहेब हेच माझे गुरु आणि सर्वस्व आहे.
स्थापना दिवस आहे.
नाही, स्थापना आहे बघा, तुम्ही काहीतरी हे होत आहे. स्थापना दिवस आता ती शिवसेना ओरिजिनल एकनाथ शिंदेकडे गेली आहे कायदेशीर. त्यामुळे तुम्ही जे काय तुम्हाला इंटरेस्ट आहे ना, त्यांची शिवसेना राहिलेली नाही, त्यांचं दुकान बंद. हा, ते धडपडत जरी असले ना, बाळासाहेब बाळासाहेब कट्टर हिंदुत्ववादी होते. बाळासाहेब माननीय बाळासाहेबांनी काही तडजोड केली नाही पदासाठी आणि पैशासाठी. या लोकांनी पदासाठी तडजोड केली, तेव्हा ना शिव माननीय बाळासाहेबांची आयडिओलॉजी, विचारधारा यांनी सांभाळली आणि आजही सांभाळत नाही. आणि शिवसेना तर एकनाथ शिंदेकडे गेली आहे, त्यामुळे ह्यांचा कसलं वर्धक. मी मान सन्माननीय एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे प्रमुख म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो, वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो. एकनाथ शिंदे.
तर एकनाथ शिंदे लवकरच राज ठाकरेंना स्नेहभोजनासाठी निमंत्रण देणार.
काय आलं तुम्हाला बोलू शकते काय एकनाथ शिंदे सेवा काय झालं? ते कोणाच्या घरी कोणी जेवायला जाणं काय बंदी आहे का? ह्याची नोंद आहे ना, मातोश्री घेतील.
नाहीतर एकाएकी लढू.
हे कोण म्हणतं?
सामनातून टीका करण्यात आली.
सापणार म्हणजे कोण?
संजय राऊत.
संजय राऊत. आता एकाकी राहिलं कोण? एकटाच राहिलाय ते मातोश्रीवाले, त्यांच्याकडे कोणी यायला तयार नाहीये. काय राहिलंय त्यांचं? मला वाटतं मीडियाला अन्य विषय नाही महाराष्ट्रातली जनतेचे, शेतकऱ्यांचे, कामगारांचे, बेकारीचे, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सर्व हे नाही आहेत. अरे आम्हाला काय पडलंय? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, ते काय केलंय? काय दिलं नाही एक पैसा?
आणि त्याच्याकडून महाराष्ट्राचं कोणतंही भवितव्य घडणार नाही. कोण आहे ते? आमदार किती, खासदार किती? त्यामुळे त्यांचा कुठलाही रोल आता सक्रिय राजकारणात महाराष्ट्राचं भवितव्य देशात काही पडलं ना देशाचे संबंध. ते वय फक्त त्यांचं लक्ष मुंबई महानगरपालिका सव्वीस वर्ष दुकान मांडलं आणि जेवढा भ्रष्टाचार करायचं केलं महानगरपालिका. आता परत पाहतायत, शक्य नाही. महानगरपालिका जिंकणं तुमच्या या पूर्वीच्या शिवसेनेला, आताची नाही पूर्वीच्या, शक्य नाही. आम्ही आहोत ना आता इकडे, आम्ही कसं देऊ?